नमस्कार, शुभप्रभात. मी Dipardi ग्रामीण कथाकथनकार. आपण 21व्या शतकात जगत आहोत आणि 21व्या शतकामध्ये जगत असताना आपण आज ही रील्स पाहतो आणि रील्सच्या जीवावरती आपलं आयुष्य जगतो. वास्तविक पाहता मी सुद्धा रील्समधूनच सांगायला लागलो आहे, पण या रील्समधून तुम्हाला रील्समधून काय घेऊ नये याविषयी मी विचार मांडतो की परवा एक रील्स पाहिलं आणि त्या रील्समध्ये लिहिलं होतं, तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला एखादा चांगला जोडीदार पाहिजे असेल, प्रगती पाहिजे असेल, तर तुम्ही थोडी हळद घ्यावी, दालचिनी घ्यावी, ती झोपताना उशाखाली ठेवावी, परत ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करावं, त्यांना आंघोळ करावी, तुम्हाला शांती लाभेल. मानसिक दुर्बलतेचं ते लक्षण आहे. म्हणून 21व्या शतकात जगत असताना 21व्या शतकामध्ये आपण बुलेट ट्रेनचा विचार करतोय. आपल्याला समजलं पाहिजे की भविष्य नेमकं कशात आहे, भविष्य नेमकं कशात आहे. भविष्य विज्ञानामध्ये आहे आणि विज्ञानवादी आपण जीवन जगलं पाहिजे. धन्यवाद.